ही जी कोळंबी बिर्याणी केलेली आहे ती मी धनश्री हाऊस क्वीन म्हणजे आरवला मस्त ही बिर्याणी आवडते. पाठीमागं पण मी गेलेली तेव्हा बनवलेली, खास त्याच्यासाठी म्हणजे जाणार म्हणून तर मी कोळंबी बिर्याणी केलेली, छान अशी होती. चला आपण रेसिपी सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बघणार आहे कोळंबी बिर्याणी. एकदम मस्त अशी चमचमीत अशी कोळंबी बिर्याणी होणार आहे. चला आता आपण सुरुवात करूया. आणि कोळंबीची आपण बिर्याणी करताना कोणती काळजी घ्यायची ते या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला, इथे आपण बिर्याणीसाठी भात कसा करायचा तर ते बघणार आहे. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत, बासमती राईस घेतलेला आहे दावतचं. तर इथे 15 मिनटं अगोदर मी इथे पाण्यामध्ये भिजत ठेवले आहे. आता 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्यासाठी मोकळं सुटसुटीत भात होण्यासाठी अर्धा लिंबाचा रस, शहाजिरे लागणार आहे, तूप घेतलेलं आहे 2 चमचे लागणार आहे, अख्खे मसाले लागणार आहेत, स्टार फूल, तेजपत्ता, मसाला इलायची, दालचिनी, लवंग, धानी, मिरी, वेलची, जावित्री हे आपल्याला मसाले लागणार आहेत. आणि इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. पाणी कधी पण आपल्याला पाणी उकळतच पाहिजे, त्याच्यामध्येच आपल्याला तांदूळ घालायचे आहेत, नाहीतर मग ते पाणी गरम होईपर्यंत तांदूळ तसाच राहतो आणि मग चांगला सुटसुटीत मोकळा असा होत नाही. तर आता आपण यामध्ये अर्धा लिंबाचा रस आणि 1 चमचा तूप घालून घेऊया. अर्धा लिंबाचा रस घातले, पाण्याला उकळी येत आहे. 1 चमचा घरगुती तूप घालत आहे. शहाजिरं 1 चमचा साधारण, दालचिनीचे 2 तुकडे, इलायची 3, हिरवी इलायची, मिरी 5 ते 6, लवंग पण 5 ते 6. हे एक घालायचं, याच्याने बिर्याणीला चव चांगली येते. स्टार फूल 2, तेजपत्त्याची पानं घातलेली आहेत 2 घातलेली आहेत, 2 ते 3. मसाला इलायची घालायची. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये तांदूळ घालून घेऊया आणि पाण्याचा कलर पण चेंज झालेला आहे, बघू शकता लगेचच. आता इथे तांदूळ घालून घेऊया.
बिर्याणी मसाला लागणार आहे. एव्हरेस्टचा शाही बिर्याणी पुलाव मसाला घेतलेला आहे. आता आपण वाटण करून घेऊया. यामध्ये पुदिन्याचे पाने घेतलेले आहेत काही आणि इथे मी मसाला भाजून घेतलेला आहे. खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, ओलं खोबरं घेतलेलं आहे. ग्रेव्ही आपल्याला पाहिजे बिर्याणीसाठी, त्यामुळे आपण इथे वाटण घालणार आहे आणि अजून टोमॅटोची प्युरी वगैरे पण घालणार आहे. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे आणि कांदा पण मी तळून घेतलेला आहे. जेव्हा बरिस्ता केला म्हणजे तळणीचा कांदा केला बिर्याणीसाठी तेव्हाच मी हे सर्व तळून घेतलेलं आहे. आणि आत्ता आपण ह्यामध्ये अजून 3 टोमॅटो घालायचे आहेत, कारण आपण 1 किलोची कोळंबी बिर्याणी बनवतोय, त्यासाठी आपल्याला थोडीशी ग्रेव्ही पण पाहिजे आणि म्हणजे मसाला व्यवस्थित बिर्याणीला लागला पाहिजे. इथे टोमॅटो बिया काढून घेतलेले आहेत, यामध्ये मी 5 टोमॅटो घेतलेले आहेत. तर आता आपण हे सर्व वाटण वाटण करून घेऊया आणि यामध्ये कोथिंबीर पण मी घालणार आहे. इथे वाटण वाटण झालेलं आहे. यामध्ये मी बरिस्ता पण थोडासा म्हणजे तळलेला कांदा पण थोडासा मी पेस्ट करून घेतलेला आहे त्याची आणि इथे टोमॅटो आणि पुदिना याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे आपलं वाटण तयार झाले, आता आपण बाजूला ठेवून देऊया. इथे खाली एक बाउल घेतला आहे, त्यावरती आपल्याला चाळण ठेवायची आहे. आणि इथे आपला तांदूळ शिजून झाला आहे म्हणजे भात, तर तो बघूया. हे बघा, एक दाणा फक्त राहायला पाहिजे भाताला, म्हणजे 90% आपल्याला फक्त भात आपल्याला ह्यामध्ये थोडा भात शिजून घ्यायचा, एक कणी राहिली पाहिजे फक्त. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता ह्या चाळणीमध्ये मी हे भात आहे तो मी काढून घेत आहे. यामधले मसाले आहेत ते आपण काढून ठेवू शकतो बाजूला, कारण त्याचा फ्लेवर सर्व हे आपल्या भातामध्ये उतरलेला आहे. तर यामधले मी काही जे मोठे मोठे मसाले आहेत ते मी काढून घेणार आहे, म्हणजे खाताना आपल्या दाताखाली येणार नाहीत. खाली एक बाऊल ठेवायचा आणि हे नंतर लगेच उचलायचं, नाहीतर मग त्या वाफेने हा भात आहे तो अजून शिजला जाईल. अशा पद्धतीने मी हे तांदूळ काढून घेते. गार्निशिंगसाठी लागणार आहे पुलाव मसाला थोडासा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा चमचा, बरिस्ता, पुदिना, कोथिंबीर आणि इथे मी गुलाब पाणीमध्ये म्हणजे गुलाबजल तुम्हाला दाखवते, हे घेतलेलं आहे डाबर गुलाबजलीचं जायका आणि हे केवडा वॉटर घेतलेलं आहे, मिठा अत्तर घेतलेलं आहे, हे बिर्याणी इसेन्स आहे, तर यांनी बिर्याणी छान होते.
तर यामध्ये मी फक्त गुलाबजल फक्त यामध्ये घातलेलं आहे आणि केशरचं पाणी करून घेतले आहे, म्हणजे त्यामध्येच मी हे केलं आणि थोडं आपलं नॉर्मल पाणी घातलेलं आहे, कारण स्ट्रॉंग फ्लेवर नको म्हणून. तर आणि ह्यामध्ये मी आता केवढा केवढा वॉटर आहे ते थोडंसं ह्याच्यामध्ये म्हणजे पाव चमचा घालणार आहे आणि मिठा अत्तर 2 ड्रॉप घालणार आहे. हे बघा, यामध्ये मी केवढा वॉटर घेतलेला आहे तर अर्धा चमचा घातलेला आहे आणि इथे मिठा अत्तर घालत आहे, एक 3 थेंब घालत आहे, कारण ह्याचा स्ट्रॉंग फ्लेवर आहे, पण बिर्याणी छान होते. ते सुके मसाले लागणार आहेत, हळद, तिखट, मीठ आणि कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, हळद लागणार आहे. आणि हे जे आपण वाटण वाटण करून घेतलेलं तर ते लागणार आहे. कोळंबी जवळपास 1 ते 1.5 किलो कोळंबी असेल आणि मोठी साईज आहे कोळंबीची, बघू शकता. यामध्ये हळद, लिंबू आणि मीठ हे मी मॅरिनेशन करून ठेवले, स्वच्छ साफ करून घेतलेले आहे. आणि हे बघा, साईज बघू शकताय कोळंबीची, एकदम मोठी अशी कोळंबी आहे. तर आता आपण सुरुवात करूया. आता आपण जे वाटलेलं वाटण आहे तर ते घालून घेऊया. याच्यामध्ये आपल्याला बाकी काही घालायचं नाही, कारण वाटणामध्ये आपण सर्व घातलेलं आहे. टोमॅटोची प्युरी, सर्व मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. एक 5 मिनटं आपण परतून घेऊया. मसाला चांगला परतला गेलेला आहे. यामध्ये बिर्याणी मसाला घालूया आपण, साधारण 3 चमचे घालत आहे. कांदा लसूण मसाला, आणि यामध्ये मिरची पावडर, हळद घालायची अर्धा चमचा आणि मीठ घालायचे चवीप्रमाणे, कारण भात शिजवताना पण मी मीठ घातलेलं तर ते व्हिडिओमध्ये दिसलं नाही आहे. आता हे चांगला मसाला आपण मिक्स करून घेऊ. मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जो बरिस्ता केलेला आहे कांदा तळलेला तर तो घालून घेऊया आणि चांगलं परत एकदा परतून घेऊया. एक 5 मिनिटानंतर मसाला छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण कोळंबी मॅरिनेशन करून घेतलेली तर ती घालून घ्यायची आहे. आता आपण ही कोळंबी ह्यामध्ये मसाल्यामध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे. आता इथे कोळंबी वाफेवरती शिजायला ठेवलेली. ते कोळंबी चांगली हे झालेली आहे, शिजले कोळंबी. आता आपण लेअर मारून घेऊया. आता यामध्ये आपण शिजवलेला जो भात आहे हे बघा, मोकळा सुटसुटीत झालेला आहे, तर तो घालून घेऊया यामध्ये चांगला असा.
इथे आता आपण थोडीशी गार्निशिंग करून घेऊया. यामध्ये कोथिंबीर घालत आहे आणि पुदिना एकत्रच मिक्स केलेला आहे. बिर्याणी मसाला थोडा घालूयाचा आहे बरिस्ता. छान असा. आणि आता आपण जो केशरचा पाणी आणि केवडा अत्तर वगैरे मिठा अत्तर ठेवलेलं केवड्याचं पाणी तर ते घालूया. यामध्ये आपल्याला हे नाही घालायचं आहे, कलर नाही घालायचं आहे. कलर न घालता पण मस्त असं कलर बघा किती मस्त येते. आता आपण परत एक भाताचा लेअर देऊया. आता आपला अजून दुसरा लेअर झालेला आहे. वरून थोडे अजून कोथिंबीर घालूया, पुदिना तसंच लेअर करून घ्यायचा आहे. थोडा तळलेला कांदा आणि जो आपण केशरचा पाणी करून ठेवलेला आहे तर तो घालून घेऊया. थोडा बिर्याणी मसाला. आता यामध्ये मी डिश ठेवलेला आहे. डिश यासाठी ठेवलेला आहे की आपण यामध्ये दम देणार आहे कोळंबीला या मस्त असा, म्हणजे दम तसा नाही <laughs> असा दम देणार आहे आपण. ह्याच्यावरती मी नारळाची करवंटी काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला यामध्ये बिर्याणी मसाला घालायचा आहे. बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि बाजूने आपल्या इथे बिर्याणीचे दम देऊन झालेलं आहे बघा. आता हे आपण काढून घेऊया. आणि इकडे बिर्याणीला दम होईपर्यंत भांडी पण माझी झालेली आहेत घासून. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. मस्त गरमागरम अशी ही बिर्याणी सर्व करते मी.
वरून आपण थोडी गार्निशिंग करूया. आणि मस्त मसाला झालेला आहे बघा, कुठेच सुकी झालेली नाही आहे बिर्याणी. थोडासा सुका भात घालूया. आता गार्निशिंग करते वरून. ते छान अशी बिर्याणी तयार झालेली आहे. कांदा, लिंबू, काकडी, सलाड ह्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. मस्त अशी गरमागरम बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ.